जोपर्यंत खुर्ची आहे एखाद्या राजाला, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत ते काळाचे नाही कुणी.
हं.
झाल्याविन शक्ती नाकडोळे गळती, सांडोनी पळती रांडा पोरे. बाईल म्हणती खरे मरता तरी बरे, थुंकली या घरी नासून या.
हं.
तुका म्हणे तुझं न होतील कोणी, एका चक्रपाणी वाचून या. जन हे म्हणजे सगळाही समाज झाला, सगळे सुखाची सुप्ती.
हं. हं.
जोपर्यंत खुर्ची आहे एखाद्या राजाला तोपर्यंत राजा आहे.
हं. हं.
त्याची बा ती खुर्ची गेल्यावर ती त्याची राणीसुद्धा म्हणती काय आता ही बे उपयोगी झालं.
हं.
हां, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, म्हणजे आजपासून दिलेलं घेतलेलं तिच्या लक्षात राहणार कोणाच्या.
हं. हं. हं, हं.
हां, जोवर सुख होतं तोवर सगळी समाधानी होती, आता नाही.
हं.
ज्या टायमाला ती म्हातारा झाला, नाकं डोळे गळायले, ती बाई म्हणती जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत ते काळाचे नाही कोणी.
हं. हं.
झाल्या होईना शक्ती नाक डोळे गळती, नाक म्हातारा झाल्यावर नाक डोळे गळायले.
हं. बरोबर.
हां, सांडूनी पळती रांडा पोरे.
हं. हं.
हां, बाई सुद्धा म्हणते आता हे मेलेलं बरं, आता यानं घर नासलं सगळं.
सगळे दुर्बल. हं. हं.
हं, हं. म्हणून परमेश्वरच फक्त शेवटला. तुका म्हणे तुझं न होतील कोणी, ही सगळं कुणी होणार नाही कोणासाठी, फक्त परमेश्वरच होणार आहे.
हं.
हां.